नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकींचा निकाल लागल्यापासून जितका प्रश्न मुंबईचा महापौर कोण होईल हे फेमस झालं, त्याहून जास्त फेमस झाली आहे एक नगरसेविका जिचं नाव आहे सहर शेख. अत्यंत कमी वयामध्ये ही नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. अर्थात तिचे वडील बऱ्याच काळापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये वावरताना दिसतात वगैरे वगैरे, परंतु आता ही सहर शेख फेमस कशामुळे होतीये तर दोन गोष्टींमुळे. एक, ज्या मस्तवाल भूमिकेत ती कैसा हराया म्हणते ती एक गोष्ट, आणि दुसरी महत्वाची म्हणजे मुंब्राला हिरवं करायचं आहे. या दोन्हीही गोष्टी खरं तर वादग्रस्त आहे आणि त्याचबद्दल आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे की राजकारणामध्ये आलेले हे नवे उपटसुंब, ज्यांना संविधानाचा गंध सुद्धा नाही, ज्यांना या देशाशी खरंच काही घेणं देणं आहे की नाही असा प्रश्न पडतो, आणि ते आता लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येत आहेत आणि त्यांचे विचार ते जाहीररित्या सांगताय की त्यांना आता रंग हवेत आणि रंग हे धर्माचे हवेत. आणि जर असे लोक जर या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि देशाच्या लोकप्रतिनिधी म्हणून जर निवडून यायला लागले तर उद्या हे देश आणि संविधान दोन्हीही बुडवायला कमी करणार नाहीत. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. अर्थात एक तरुणी निवडणुकीमध्ये उभी राहते. या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये या मुलीचे वडील, या सहर शेखचे वडील यांचं भाषण जर ऐकलं तर तुम्हाला तिथेच तिडीक जाईल की हे राजकारणाला कुठल्या दर्जावरती नेत आहे. एका पक्षाच्या चिन्हाला तुतारीची मुतारी करून टाकू इतकं इतकं गलिच्छ वक्तव्य. तुम्ही विरोध हा तत्वांचा असायला हवा, विरोध हा विचारांचा असायला हवा, विरोध हा निष्ठेबद्दल असायला हवा, परंतु विरोध हा कोणत्या लेवलचा असायला पाहिजे याचा तरी विचार आपण करणार आहेत की नाही. आणि ते कुठल्या पक्षाबद्दल बोलताय, ज्या पक्षामध्ये इतकी वर्ष जो पक्ष यांना गोड लागत होता, इतकी वर्ष जो पक्ष यांना आवडत होता, त्या पक्षाने फक्त तिकीट दिलं नाही म्हणून त्याची मुतारी करायला हे निघालेले आहे. उद्या जर असंच जर चालू राहिलं तर उद्या हे देशाला आणि संविधानालाही असं बोलतील की काय. इतकी खालची निष्ठा या लोकांची आहे आणि तरी सुद्धा हे निवडणुकीत उभे राहिले वगैरे वगैरे वगैरे. निवडून आल्यानंतर मात्र यांचं म्हणणं असं आहे की यांना मुंब्राला हिरवं करायचं आहे.
आणि त्यांना एक धार्मिक रंग या मुंब्राला द्यायचा आहे. या देशामध्ये संविधान आहे जे तुमच्या सगळ्यांच्या बापानी लिहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. हा देश कायद्यानुसार चालतो, हा देश संविधानानुसार चालतो, हा देश कुठल्याही ऐऱ्या गैऱ्याच्या विचारांवर आणि कुठल्याही धर्मावर चालत नाही. हा देश कुठल्याही धर्मग्रंथावर चालत नाही, हा देश कुठल्याही धर्माचा रंग मानत नाही. हा देश आहे धर्मनिरपेक्ष संविधानाचा, हा देश कायद्याचा आहे आणि याच्यामध्ये कुठलाही धर्म असो, एकीकडे भाजप असेल आणि दुसरीकडे aimim असेल तर हे दोघेही देशाचे तेवढेच कट्टर विरोधक आहे असं समजा. कारण कुठल्याही धर्माचा रंग या देशाला द्यायचा तुम्ही ज्या क्षणी म्हणता त्याच क्षणी तुम्ही संविधानाशी फारकत घेता. हा देश कुठल्याही एका धर्माच्या कायद्यानुसार, एका धर्माच्या रंगानुसार हा देश चालू शकत नाही. हा देश सर्वसमावेशक देश आहे, हा देश संविधानानुसार चालतो हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि जे जे लोक या विचाराला मानत नाही असे उपटसुंभ हे लोकप्रतिनिधी म्हणून पाठवण्याऐवजी यांचे डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. परंतु म्हणतात ना, या गाढवांच्या हाती सत्ता कोणामुळे चालली तर मूर्ख मतदारांमुळे चालली. आपल्याला मतदान करताना जितका विकास महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा आपल्याला आपला देशही आहे, हे विचारच आता लोक विसरलेले. मतदान करताना जात, धर्म आणि पैसा या तीन गोष्टींऐवजी ज्या पक्षाकडून आपण उभे आहेत, हे उमेदवार उभे आहेत, या पक्षाला संविधान मान्य आहे का हा प्रश्न आपल्याला पहिल्यांदा पडला पाहिजे. जर दोन उमेदवारांना संविधान मान्य असेल तर त्यातला आपल्या कामाचा कोणता, आपला विकास करणारा कोणता याचा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण मतदान केलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने आपण मतदार म्हणून कुठल्या तरी जातीचे, धर्माचे, आपण पाच वर्ष या देशाचे असतो आणि मतदान करताना आपण कुठल्या तरी जातीचे किंवा धर्माचे असतो, ही सगळ्यात मोठी लागलेली कीड आपल्या समाजाला आहे. आणि मग नंतर आपण पाच वर्ष या राजकारणी लोकांना शिव्या घालतो, या लोकांना कायम आपण म्हणजे टीका करत असतो, परंतु मतदान करताना मात्र आपण ह्या गोष्टींचा विचार करत नाही. तेव्हा आपल्याला जात, धर्म आणि पैसा महत्वाचा वाटतो आणि तिथेच आपण आपला देश आणि आपलं संविधान खरं तर हारतं. त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये हे असले बोगस विचार ठेवणारे जे लोक आहेत, चूक या लोकांची नाहीये, चूक या लोकांना निवडून देणाऱ्यांची आहे आणि ती चूक आपण मतदार म्हणून सुधारणार आहेत की नाही हा प्रश्न आमचा तुम्हाला आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.